स्वतःची राजकीय पोऱ्या भाजण्यासाठी दुसऱ्याच्या धर्मावरती किंवा कोणत्या महापुरुषांवरती, छत्रपती शिवाजीवरती बोलण्याची तर लायकी सुद्धा कोणाची नाही, प्रेरणाची गरज नाहीये. क्योंकि ते लोक आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे वर असा विचार करतायत की छत्रपती शिवाजी महाराजांचे वर आहे. ज्या वेळे वेळ पडतीये ते आमचे देवाभाऊ एम I am सोबत पण युती करताय. आज या प्रतिष्ठानचं जे काम आहे, आमच्या बालराजे आवारे भाऊचं काम इतका चांगला सुरू आहे. आज आपण बघू शकता पूर्ण महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती किती खालावलेली आहे, ती खालची पातळीवर जाऊन गेलेली आहे. त्याच्यामध्ये असे सामाजिक कार्यकर्त्यांच्या हे काम संघटना मार्फत जे सुरू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे एकावन्न जे पुतळ्याचं जे आज अनावरण करण्यात आलेलं आहे आणि याच्या माध्यमातून आमच्या जे संघटना आहे त्याचा एकच मेसेज आहे सगळ्यांच्यासाठी की जसे महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन न्याय हक्कासाठीची जे लढाई लढली होती, तसंच हे संघटना संघटना जे आहे अठरा पगड जातीला न्याय देण्यासाठी आज रोडवरती उतरलेली आहे.
राजकीय पुढारी, नेते वगैरे
राजकीय पुरा- पुढारी आज काय काय सांगितलं तुम्ही?
प्रेरणा घेणार आहे.
प्रेरणा, त्यांना प्रेरणाची गरज नाहीये, क्योंकि ते लोक आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे वर असा विचार करतायत की छत्रपती शिवाजी महाराजांचे वर आहे, त्याच्यासाठी हे लोकांना प्रेरणाची काहीही गरज नाहीये. हे पुढारी लोकांना त्याच्यासाठी आज हे कोणालाही मोजत नाही, ना सामाजिक कार्यकर्त्यांना मोजत आहे, ना कोणी संघटनाला मो- मोजत आहे. त्याच्यासाठी आज मी स्वराज्य शक्ती सेनाचे अध्यक्ष असताना आज हे स- जे संघटना आहे त्याचा मला पाठिंबा आहे आणि त्यांचा पण आम्हाला पाठिंबा आहे. असं मिळून आम्ही काम करत आहोत की आज आम्हाला राजकारण क- नकोय, आज लोकांना समाजकारणची गरज आहे. जे आम्ही करतोय ते हे पुढारी लोकांना घरामध्ये बसवण्यासाठी आमचा हे कार्य सुरू झालेलं आहे. हा, देवाभाऊला आता काय काम राहिलेलं नाहीये. कधी त्यांना निवडणुकीच्या वेळेस कधी अफजल खान या आठवणीत येतो, कधी टिपू सुलतान आठवणीत येतो, पण लोकांच्यासाठी काय काम करायचं ते लक्ष टाकत नाही. आणि ज्या वेळे वेळ पडतीये ते आमचे देवाभाऊ एम I am सोबत पण युती करताय. खरी गोष्ट, जे लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज बद्दल, मी तो असं म्हणते की कोणतेही महापुरुष असो असू द्या, कोणतीही जातीचे असू द्या, सर्व धर्म समभाव हे त्यांचा नारा आहे, सर्व धर्म समभाव. आणि जे लोक, जे राजकीय लोक स्वतःची राजकीय पोऱ्या भाजण्यासाठी दुसऱ्याच्या धर्मावरती किंवा कोणत्या महापुरुषांवरती, छत्रपती शिवाजीवरती बोलण्याची तर लायकी सुद्धा कोणाची नाही. पण मी बोलतो कोणतेही धर्म, कोणत्याही व्यक्तिविशेषवरती बोलणं बोलणे वाले लोकांवरती का- शासकीय कारवाई व्हायला पाहिजे.
आणि निमित्त Latur शहरात एकावन्न अश्वारूढ आणलेले आहेत. हा त्याच्या मागची संकल्पना आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम जय शिवराय. आपण धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एकशे एक शिवस्मारकाची रॅली काढलेली आहे. त्यातले एकावन्न शिवस्मारक रॅलीमध्ये आहेत आणि राहिलेले पन्नास शिवस्मारक आपण अठरा फेब्रुवारीला ज्या ज्या गावात बसवायचे त्या त्या गावात घेऊन येणार आहे. अठरा फेब्रुवारीला येणार आहे, एकशे एक शिवस्मारक बसवले जाणार आहे.
ही ही स्मारक आता Latur शहरामध्ये आलेले आहेत. मराठवाड्यात किती कुठल्या कोणत्या ठिकाणी आहे?
आतापर्यंत आपण जालना, संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि आता लातूरमध्ये आलो. तर उर्वरित धाराशिव आणि बीड या दोन जिल्ह्यात ते जाणार आहेत.
मी राजश्री उमरे पाटील, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे महिला प्रदेश अध्यक्ष म्हणून कार्य करतो. आतापर्यंत दादाच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या माध्यमातून एक चारशे पेक्षा जास्त विविध महापुरुषांची स्मारकं बसवलेली आहेत. आज आम्ही जी रॅली काढलेली आहे, चौदा तारखेपासून संपूर्ण मराठवाड्यामध्ये ही रॅली फिरत आहे. यामध्ये सुद्धा एकावन्न शिवस्मारक आहेत, ज्यामध्ये सर्व महापुरुषांची पण स्मारकं घेतलेली आहेत आणि येत्या एकोणावीस फेब्रुवारीचं औचित्य साधून येत्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये हे एकावन्न स्मारकं बसवण्यात येणार आहेत.
काय उद्देश आहे?
या स्मारकांच्या माध्यमातून एकच उद्देश आहे की हे फक्त एक स्मारक नसून आमच्या marathi माणसांच्या अस्तित्वाची ओळख आहे आणि तेच अस्तित्व आमच्या छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून चिरकाल टिकवून ठेवण्यासाठी हे स्मारक मराठवाड्यामध्ये बसवण्यात येणार आहे.